नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार पूर्णपणे परिवर्तन करत आहे असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपली काहीही चूक होतच नाही असं नेहमीच वाटतं. मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती असेल की गेल्या वर्षी बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवरती चिमुकलीवरती अत्याचार कसा झाला, त्यावेळी संबंधितांना ताबडतोब अटक झाली नाही. समृद्धी महामार्गावरती अनेक खड्डे पडले, कधी अन्य काही महत्त्वाच्या प्रकल्पांवरती तडे गेले, भगदाडं पडली, काही ठिकाणी नवीन इमारतींना गळती लागली, अशा अनेक गोष्टी घडल्या. काल पुण्यामध्ये पूल पडून दुर्घटना घडली. पण या सरकारची काहीच चूक नाही आहे. अगोदरच्या सरकारची म्हणजे शिंदे सरकारची काही चूक नाही, आमच्या सरकारची काही चूक नाही, चूक ती फक्त विरोधी पक्षांची, असा फडणवीसांचा पवित्रा असतो. आता फडणवीसांच्या तालावरती नाचणारे लोक स्वतःसुद्धा तशाच पद्धतीने वागत असतात. आज मला तोच विषय करायचा आहे. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे बोलतात, अजितदादा बोलतात, अगोदरच्या सरकारमधले सगळे फायदे उकळून वर पुन्हा महाविकास आघाडी सरकारवरती टीका करायची. टीका करायला काहीच हरकत नाही, पण तुम्ही त्या सरकारमध्ये भाग घेतला, त्याचे फायदे घेतले आणि अशाच प्रकारे सगळं फायदे मिळाले की ते फायदे मिळाल्यानंतर त्याच व्यक्तीच्या विरोधात टीका करायची, ह्या हा कृतज्ञ कृतज्ञपणा दिवसेंदिवस वाढीला लागलेला आहे. त्यात भर पडली आहे ती राजकारणामध्ये ज्या स्त्रिया असतात त्यांच्यावरती टीका तर अनेक दशकानुदशकं सगळ्या देशात चाललेली आहे. ज्यावेळी इंदिरा गांधी राजकारणात आल्या तेव्हा गुंगी गुडिया असं संबोधलं जातं गेलं. सोनिया गांधी राजकारणात आल आल्या तेव्हा त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या उच्चारणावरनं आणि शिवाय इटालियन बाई इटालियन बाई अशा प्रकारे त्यांचा उल्लेख होत गेला. अलीकडच्या काळामध्ये ममता बॅनर्जी दीदी ओ दीदी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणत होते. सुप्रियाताई सुळे यांच्यावर सुद्धा अब्दुल स सत्तार यांनी, मला वाटतं अब्दुल सत्तार यांनीच वाईट पद्धतीने टीका केली. संजय शिरसाट यांनी सुषमा अंधारेंवरती टीका केली वाईट पद्धतीने.
हा निदान स्त्रिया राजकारणात आहेत, ज्यांचा राजकारणाशी काही तसा थेट संबंध नाही, फारसा संबंध नाही, ज्या दैनंदिन राजकारणात नाहीत, अशांना सुद्धा याच्यामध्ये आणून त्यांच्यावरती टीका करायची कारण नसताना त्यांच्याबद्दल विशिष्ट मत बनवायचं हे अतिशय खालच्या पातळीचं राजकारण आहे असं मला वाटतं. रश्मी ठाकरे, रश्मी वहिनी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो शिवसेनेमध्ये, आणि मातोश्रीवरती गेल्यावरती सगळ्यांचं आगत स्वागत करणं, आदरातिथ्य करणं, महिला आघाडीच्या नेत्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या कार्यक्रमांना जाणं आणि शिवसेनेच्या काही कार्यक्रमांना सुद्धा त्या उपस्थिती लावतात. म्हणजे शिवसेनेशी काहीच संबंध नाही असं म्हणणं नाही आहे, पण दैनंदिन कारभारामध्ये त्यांचा तसा काहीच संबंध नाही. अशा वेळी त्यांच्यावर टीका करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा प्रकारची टीका मला आठवते की पूर्वीच्या काळामध्ये अमृताताई फडणवीस यांनी, म्हणजे ज्या ज्यांचा राजकारणात थेट संबंध नाही आहे, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती अकारण टीका करणं हे अमृताताई फडणवीसांनी केली. त्या राजकारणात नाही, त्यांना करण्याचा अधिकार आहे. लगेच त्यांना काही तुरुंगात कोणी टाकायला निघालं नाही आहे, पण त्या जाणीवपूर्वक उद्धव ठाकरेंना लक्ष्य करत होता. त्या पद्धतीने रश्मिताई ठाकरे यांनी कोणाबद्दल कधीही कुठलंही वक्तव्य केलेलं नाही, ना फडणवीसांबद्दल, ना मोदींबद्दल, ना कोणाबद्दलच. अशा वेळी त्यांना टार्गेट का केलं जातं आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यापूर्वी मला एकदा तुम्हाला सांगायचं की प्रतिभाताई पवार यासुद्धा अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व, शरद पवारांच्या पत्नी, ज्याला अतिशय वात्सल्य मूर्ती म्हणावं तशा प्रकारच्या, ज्याप्रमाणे यशवंतराव चव्हाण यांच्या पत्नी वेणुताई चव्हाण यांच्याबद्दल असंख्य कार्यकर्ते प्रेम व्यक्त करतात, करत होते, त्याच पद्धतीने प्रतिभाताई पवार यांच्याबद्दल कमालीचा आदर लोक व्यक्त करतात. पण खुद्द अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर टीका केली होती. अजितदादांच्या त्या लाडक्या काकी आहेत, तरी देखील अजितदादा बारामतीमध्ये युगेंद्र पवार अजितदादांचे पुतणेच त्यांच्या विरोधात विधानसभा मतदारसंघात उभे होते, तेव्हा काय म्हणाले अजितदादा हे बघा. ते म्हणाले की तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवपासून मला खासदार आमदार केले, पण प्रतिभा काकी कधी बाहेर आल्या नाहीत, आता घरोघरी फिरत आहेत, त्यांना काय एवढा नातवाचा पुळका आलाय माहीत नाही, असं ते म्हणाले अजितदादा. म्हणजे प्रतिभाताई पवार यांनी नातवासाठी, युगेंद्रसाठी समजा काही प्रयत्न केले असतील, तर कधी क्वचित कोणीही असं कोणासाठी आपलं कोणी जवळच असेल त्यासाठी मदत करतो. आणि संपूर्ण पवार कुटुंबातले व्यक्ती कोणा ना कोणासाठी, कोणी अजितदादांसाठी, कोणी युगेंद्रसाठी प्रयत्न करत होते, पण ते अजितदादांना आवडलं नाही. म्हणजे बघा कशा प्रकारे अजितदादांनी सो कसं प्रतिभाताईंना टार्गेट केलं होतं. आता भरत गोगावले असं म्हणाले, जे मंत्री आहेत, जे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आत्ता पुन्हा आमदार झालेले आहेत, चौथी टर्म आहे त्यांची, ते म्हणाले की शिवसेनेच्या फुटीला रश्मी वहिनी, रश्मिताई ठाकरे या कारणीभूत आहेत. असा आरोप यापूर्वी कधीच कोणी केला नव्हता. शिवसेनेमध्ये फूट का पडली, काय सांगितलं जात होतं की बाळासाहेबांचे विचार सोडून दिले उद्धवजींनी म्हणून. नंतर सांगत होते ते की हिंदुत्व सोडलं म्हणून. कोणी सांगत होते की मुसलमानांचं लांगुल चलन सुरू केलं म्हणून. कोणी सांगितलं की आमच्यावरती अन्याय होत होता पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कधी सांगितलं की अजितदादा फंड देत नव्हते पण उद्धव ठाकरे काही बोलतच नव्हते त्याबद्दल. वेगवेगळी कारणं सांगत होते. आता रश्मी वहिनींचा याच्याशी काय संबंध होता? महाविकास आघाडी सरकारशी थेट किंवा त्या कारभाराशी आणि फुटीशी शिवसेनेच्या? शिवसेनेत फूट व्हावी अशी त्यांची इच्छा असेल का? उद्धव ठाकरेंचे साथीदार त्यांना सोडून जावं जावेत असं त्यांना वाटेल का? पण भरत शेठ गोगावले यांचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार होते, सगळ्या वाटाघाटी झाल्या होत्या, सगळं काही सुरू होतं, पण ऐनवेळी रश्मिताईंनी खोडा घातला असं त्यांचं म्हणणं आहे. कशा प्रकारे खोडा घातला, काय केलं हे त्यांनी सांगितलेलं नाही. पण रश्मी वहिनींनी सांगितलं आणि अशा प्रकारची गोष्ट घडेल असं आहे का काही? अशा प्रकारे शक्यच नाही ना ते. म्हणजे कुठल्याही पक्षामध्ये जास्तीत जास्त लोकांचं काय मत आहे हे विचारात घ्यावंच लागतं कुठल्याही नेत्याला. उद्धव ठाकरे यांचा पक्ष जरी आदेशावर चालणार असला तरी देखील त्यांना सगळ्यांचं मत विचारात घ्यावंच लागतं. काय ना विचारात घेतलं नाही तर त्याचा फटकाही बसू शकतो. आधी चर्चा करून मग आदेश काढला जातो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि बाळासाहेबांची तीच पद्धत होती. मग तरी देखील का टीका केली भरत गोगावलेंनी? भरत शेठ म्हणतात त्यांना. आणि ते अगदी म्हणाले की मी गाडीमध्ये, रेल्वे लोकल गाडीमध्ये काय काय विकायचो, गरिबीतनं वर आलो, त्यांनी कष्ट केले असतील, काहीच प्रश्न नाही त्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल आदरच आहे. मग काही व्यवसाय केले त्यांनी, पण त्यांना तिकीटं कोणी दिली, त्यांना आमदार कोणी केलं?
ज्यावेळी उद्धवजी शिवसेनेमध्ये सर्वात सक्रिय होते आणि बाळासाहेब कमी म्हणजे दैनंदिन कारभार कमी पाहत होते, तेव्हा तिकीट देण्यामध्ये सुद्धा उद्धवजीच होते ना कारणीभूत. पण भरत शेठ काय म्हणाले की बाळासाहेब गेले की त्यांच्या मातोश्रीवर गेले की एकदा मला म्हणाले की तू खाली बसू नको, शेजारी बस माझ्या, असं नाही चालणार, असा सन्मान देत. मग उद्धव ठाकरेंनी त्यांचा कधी अपमान केला होता का? रश्मी वहिनींनी त्यांचा अपमान केला होता? मग दोन हजार नऊ साली, दोन हजार चौदामध्ये, दोन हजार एकोणीस साली त्यां त्यांना तिकीट कसं काय मिळालं? आणि जर त्या त्यावेळी दोन हजार नऊमध्ये, चौदा, एकोणीस केव्हा ना केव्हा तरी त्यांचा अपमान केला असेल तर भरत शेठ काय म्हणतात, मी रायगडचा आहे, मी शिवरायांना मानतो, त्यांच्या गळ्यात काहीतरी चेन वगैरे आहे, त्यामध्ये म्हणजे शिवरायांचं हे आहे, त्यामध्ये छायाचित्र आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारांनी चाललेलं आहे असं ते म्हणतात. असं आपण मानूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते विचार त्यांनी आत्मसात केले आहेत याच्यावर आपण संशोधन केलं पाहिजे. मग ते म्हणाले मी बाळासाहेबांचे विचार माझ्या मनात आहेत, रोमा रोमात आहेत बाळासाहेबांचे विचार, कोणते विचार त्यांच्या रोमारोमात आहेत ते माहीत नाही. मग रोमारोमात ते जर विचार बाळासाहेबांचे होते तर गद्दारी का केली हा प्रश्न आहे. एकनाथ शिंदेंबरोबर पहिल्यांदा ते गेले. आणखीन एक गोष्ट सांगतो, ते म्हणाले की आज म्हणे आमचे काही सहकारी म्हणतात की फंड देत नाहीत किंवा फंड कमी मिळतो अजितदादांकडनं, तर ते म्हणाले की लाडकी बहीण या योजनेला एवढे पैसे द्यायला लागलेत की बाकीच्या गोष्टींसाठी पैसे नाहीत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणे गेल्या वेळी एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आम्हाला भरभरून फंड दिला असं त्यांनी सांगितलं, भरभरून निधी दिले. आता भरभरून या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजत असेल, हा जेव्हा निधी दिला जातो त्याच्यातनं ठेकेदारांना ठेके देता येतात, अनेकदा त्याच्यामधनं कसं कमिशन सुटतं हे आपल्याला माहिती आहे. भरत शेठच्या याच्यावरती अंगावरती म्हणजे गळ्यात हातांवरती दागिनेच दागिने असतात. जे रमेश वांजळे जे मनसेचे आमदार होते ना, त्यां ते संपूर्ण नखशिखांत नखशिखांत सोन्याने मढवलेले असत, तशा प्रकारे सोनं त्यांच्या अंगावरती आहे. आता हा एवढे पैसे सोन्यासाठी त्यांच्याकडे कुठून आले ते तेच सांगू शकतील भरत शेठ. आता सुनील तटकरे यांच्यासाठी भरत शेठने पूर्वी काम केलं होतं आणि अनंत गीतेंच्या विरुद्ध पूर्वी पूर्वीच्या काळात आणि गद्दारी केली एक प्रकारे. शिवसेनेत असताना शिवसेनेत फूट पडलेली नव्हती तेव्हा, मग सुनील तटकरे आणि यांचं काही बिनसलं आणि आता सुनील तटकरे यांचे यांची टिंगल करतात, टवाळी करतात, त्यांच्यावर टीका करतात आणि भरत शेठ हे आणि त्यांचे सहकारी सुनील तटकरेंचा सिंचन घोटाळा त्यांच्या फायली बंद झाले नाहीत, आम्ही त्यांचे घोटाळे काढू, त्यांनी काय म्हणतात रा रायगड लुटलेला आहे, अमुक तमुक बरेचसे आरोप करतात त्यांच्यावर. आणि भरत शेठने हे आणि त्यांच्या सहकार्याने हे आरोप केल्यानंतर आणि रश्मी वहिनींबद्दल असे उद्गार काढले की त्यांनी फूट त्यांच्यामुळे फूट पडली वगैरे, तेव्हा आनंद परांजपे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आता प्रवक्ते आहेत ते काय म्हणाले की रश्मी वहिनी या या यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे प्रत्येक शिवसैनिकाला आणि त्यांनी म्हणाले की ज्या शिवसेनेने ओळख दिली या भरत शेठना त्यांच्यावर आरोप करणं आणि रश्मी वहिनी कधीही निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप करत नसत. आनंद परांजपेंना यांचा अनुभव आहे ना, आणि त्यांचे वडील त्यांच्याप्रमाणे त्यांचे वडील शिवसेनेतच होते ना, खासदार होते. आता आनंद परांजपे ते म्हणतात आणि ते म्हणाले की मी काही दिवसातच रायगडमधले आर्थिक घोटाळे भरत शेठचे काढणार आहे असं आनंद परांजपे म्हटलं. पुढे म्हणतात की रा सार्वजनिक बांधकाम समितीचे म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये सभ सभापती असताना भरत शेठ त्यांनी काय काय घोटाळे केले ते मी आता बाहेर काढणार आहे. आता हे असं आहे की भरत शेठनी जर सांगितलं की सिंचन घोटाळा सुनील तटकरेंचे आरोप केले सुनील तटकरेंवरती आणि भरत शेठ डायरेक्ट म्हणाले त्या एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत, मला वाटतं झी टी चोवीस तासावर त्यांची मुलाखत झाली, त्यामध्ये ते म्हणाले की आता सिंचन घोटाळा झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मग ते सगळं कसं थांबलं प्रकरण. म्हणजे ते जेव्हा महायुतीत सामील झाले राष्ट्रवादी काँग्रेसवाले अजितदादा गट, तेव्हा तटकरे अजितदादांवरचे सगळी प्रकरणं थांबली असं डायरेक्ट सुचवत आहेत भरत शेठ. म्हणजे एक प्रकारे आरोपच करतायत ते त्यांच्यावरती, त्यांनी घोटाळे केले पण आता ती फाईल बंद झालेली आहे, पण जास्त शहाणपणा केला तर आम्ही ती फाईल उघडू असं त्यांचं म्हणणं आहे. आता भरत शेठ दुसरं असंही म्हणाले, मी काय काय म्हणाले ते तुम्हाला सांगतो की त्यांनी असं सांगितलं की छगन भुजबळ हे सुद्धा येणार होते म्हणजे शिवसेनेत परत बाहेर गेले. आता छगन भुजबळांवरती बाळासाहेबांनी जेव्हा छगन भुजबळांनी काँग्रेसमध्ये गेले तेव्हा खूप टीका केली होती त्यांच्यावरती, त्यांच्यावरती त्यांच्या म्हणजे ते ज्या ठिकाणी राहत होते मंत्रालयासमोर त्या ठिकाणी हल्लाही झाला होता त्यांच्या विरोधात, कारण त्यांनी गद्दारी केली असा आरोप झाल्यामुळे आणि एक प्रकारे गद्दारी केली शिवसेनेच्या बाहेर पडल्यानंतर आणि शिवसेना आक्रमक केली त्यांच्यावरती हल्ला झाला त्यावेळी त्यांच्या घरावरती, कसे बसे छगन भुजबळ वाचले होते. त्यानंतर अनेक वर्षानंतर छगन भुजबळ हे बाळासाहेबांच्याकडे मा मातोश्रीवरती जेवायलाही गेले होते.
अधूनमधून बातम्या येत असत त्यांच्या की ते शिवसेनेत जाणार, पण छगन भुजबळांनी स्वतः सांगितलं की काहीही अशी शक्यता नाही आहे, हा प्रश्नच नव्हता आणि त्यामुळे मी शिवसेनेत जाणार नव्हतो, त्यामुळे रश्मीताईंनी, रश्मी वहिनींनी त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रश्नच नाही काही. आता भरत शेठ अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली भरत गोगावलेंनी की म्हणे नारायण राणे ते सुद्धा येणार होते शिवसेनेतनं बाहेर पडले होते. आता शिवसेनेतनं नारायण राणे बाहेर पडल्यानंतर शिवसेना, शिवसैनिक आणि नारायण राणे यांचे समर्थक यांच्यात कशी महायुद्ध झडलं होतं हे आपल्याला माहिती आहे. अहोरात्र महा नारायण राणे हे उद्धव ठाकरेंवर टीका करताना अगोदर बाळासाहेब ठाकरेंवर सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी वाईट पद्धतीने टीका केलेली होती. बाळासाहेबांनी तर आपल्या उत्तर काळामध्ये एका सभेमध्ये कागद मागवले होते म्हणे नारायण राणेंचे, आणि नारायण राणे नारायण राणेंचं एकूण जनरल नॉलेज, त्यांचं इंग्रजी, त्यांचं हिंदी हे सगळं त्यांनी काढलं बाळासाहेबांनी. त्यांची यथेच्छ टिंगल केली घ आणि म्हणाले नार्या असं करून त्यांनी टिंगल केली त्यांची राणेंची. राणेंची काय काय प्रकरणं आहेत ती वाचून दाखवू का म्हणून त्यांनी सगळं दोन पानं होती त्यांच्याकडे सभेमध्ये. प्रचंड रिस्पॉन्स मिळाला, कारण नारायण राणे यांची प्रतिमा इतकी वाईट आहे आणि शिवसैनिक इतके संतापलेले असतात त्यांच्या विरोधात, ते नारायण राणे परत शिवसेनेत येणार होते. जे उद्धव ठाकरेंवरती गलिच्छ बोलतात, आदित्य ठाकरेंवर वाटते ते आरोप करून टीका करतात, त्यांना परत घेणार होते का शिवसेनेमध्ये? कोण घेणार होतं त्यांना आणि कशासाठी घेणार होतं त्यांना? नारायण राणे यांना कधीही घेणार नव्हते शिवसेनेमध्ये. हे असे खोटारडे आरोप करायचे आणि म्हणजे शिवसेनेची ताकद, शिवसेनेची ताकद वाढली असते असं जेव्हा नारायण राणेंमुळे भरतशेठ गोगावले म्हणतात, तेव्हा राजकारणात ते कुठली मूल्य सांभाळतात, जिंकण्यासाठी काहीही हा हे त्यांचं एकूण दिसतंय राजकारण. फंडाचं राजकारण कसं हे करतात ते माहिती आहे लोकांना. आता या भरतशेठ गोगावले यांनी निवडणुकीपूर्वी अघोरी पूजा केली आणि त्यासाठी गुवाहाटीच्या बग बगलामुखी येथून एक महा काही महाराज आणले, दहा बारा तिकडलं बोलावून आणले महाराज आणि अघोरी पूजा केली. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचा आपण गोष्टी करतो, हे अंधश्रद्धेचा पुरस्कार करणारे लोक आहेत का, असा प्रश्न वसंत मोरे जे पुण्याचे शिवसेनेचे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी केलेला आहे. आणि ते म्हणाले माझा व्हिडिओ, त्याचा व्हिडिओच माझ्याकडे आहे म्हणून. म्हणजे उद्धव ठाकरे प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार मांडतात, जे अशा अंधश्रद्धेला पूर्ण विरोध करतात. आणि हे यांचं हिंदुत्व कशा प्रकारचं आहे बघा या भरतशेठ गोगावलेंचं, आणि काय हिंदुत्वाचा संबंध आहे या लोकांशी.
अनेक जण तुडुंब भ्रष्टाचार करतात रस्त्यामध्ये, रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणामध्ये, खड्डे बुजवण्यामध्ये, मोठमोठ्या कंत्राटात. आता लार्सन टुब्रोचं कंत्राट लार्सन टुब्रो डावलून मेघा इंजिनिअरिंगला कंत्राट कसं दिलं, अशाच गोष्टी प्रत्येक ठिकाणी अगदी रायगडमध्ये सुद्धा घडत आहेत. आणि रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून तडफडतायत अक्षरशः भरतशेठ गोगावले. त्याच्या अगोदर मला मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद पाहिजे असं म्हणत होते, ते मिळत नव्हतं त्यांना. शेवटी ते मंत्रिपद मिळालं बाबा. सगळे म्हणत होते भरतशेठना एकदा मंत्रिपद मिळो, म्हणजे त्यांचं भुणभुण रोज ऐकावी लागणार नाही. पण भरत शेठ हे अस्वस्थ होते मंत्रिपद मिळेपर्यंत. आणि शिवाय प्रॉब्लेम असा झाला की इतर त्यांच्या पक्षातल्या इतर कोणाला तरी मंत्रिपद मिळणं आणि मला न मिळणं हे त्यांना अजिबात चालणार नव्हतं. आता त्यांना पालकमंत्रीपद हवं रायगडचं. आदिती तटकरेंना पालकमंत्रीपद घो घोषित झालं, मग यांनी बोंबाबोंब केली आणि मग ते स्थगित करण्यात आलं. आता पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं याचा निर्णय झालेला नाही. आणि भरत शेठ म्हणाले की नाही नाही ते म्हणजे एकनाथ शिंदेने लावून धरले ते आम्हालाच मिळाले. पण हे कशासाठी लावून धरले या लोकांनी? कारण रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या क्षमतेचे असंख्य उद्योग येत आहेत. शिवाय वेगवेगळे प्रकल्प ज्याला म्हणतो रस्त्याचे हे तिथे येत आहेत, पुलांचे येत आहेत, उद्या या रेल्वेचे प्रकल्प येतात. अशा याच्यामध्ये मोठमोठी कंत्राटं असतात आणि ह्या कंत्राटांवरती स्थानिक नेत्यांचा कसा डोळा असतो आणि लोण्याचे गोळेच्या गोळे कोण मटकवतो हे आपल्याला माहिती आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून या निमित्ताने यावरती भरत शेठने टीका केली. का केली आहे की एक तर त्यांना पालकमंत्रीपद हवं आहे. रश्मी वहिनींवर टीका केल्यावरती एकनाथ शिंदे खुश होतील, एकनाथ शिंदेना आनंद होईल. आणि एवढंच नव्हे तर कदाचित देवेंद्र फडणवीसांनाही ते आवडेल आणि आपल्याला पालकमंत्रीपद देतील असं त्यांना वाटतंय का भरत शेठना माहीत नाही मला. अशा प्रकारचा विचार फडणवीस करत असतील असं मला वाटत नाही, पण कदाचित भरत शेठना वाटत असेल तसं. या ना त्या एकदा पूजा केली, समजा अघोरी काय पूजा केली किंवा यज्ञ याग केले, आणखीन कोणाची उपासना केली, वेगवेगळ्या मंदिरांना भेटी दिल्या, यांना अनेक उपाय योजूनही, अर्ज विनंत्या करूनही, वेगवेगळा दबाव आणून सुद्धा जर पालकमंत्रीपद मिळत नसेल तर करावं काय भरत शेटनी? म्हणून मग रश्मी वहिनींना टार्गेट केलेलं आहे. अशा प्रकारे अतिशय खालच्या पातळीचं राजकारण भरत शेठ गोगावले यांनी केले. रश्मी वहिनींवरती टीका करणं याच्या याच्या कारण त्यांचा थेट काहीच संबंध नाही आहे. तुम्ही उद्धव ठाकरेंवर टीका करा, तुम्ही आदित्य ठाकरेंवर टीका करा, आणि राग भरत शेठना कशाचा आला आहे की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. मग त्यांना जर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर मग हिंदुत्व सोडलं, मुसलमानांचं लांगुल चलन, हे सगळे मुद्दे विसरून गेले असतं का भरत शेठ आणि एकनाथ शिंदे वगैरे? एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून चालणार नव्हते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना आणि काँग्रेसना, कारण त्यामधले ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं होतं की आम्ही यांच्या हाताखाली काम करणार, आम्ही एक वेळ उद्धव ठाकरेंच्या हाताखाली काम करू, कारण ते एका पक्षाचे प्रमुख आहेत. एकनाथ शिंदे जे आम्हाला सगळ्या अर्थाने ज्युनियर आहेत त्यांच्या हाताखाली आम्ही काम करू का का काम करू, हा मुद्दा होता. हे शरद पवारांनी सांगितलं, अनेकांनी सांगितलं. अशा वेळी रश्मी वहिनीचा संबंध काय याच्याशी, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद न देण्याची न न न देण्याबाबत? किंवा शिवसेनेत फूट त्यांनी घडवली, नारायण राणेंना परत आणण्यात त्यांनी विरोध केला आणि त्यांना काय उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सगळे संपूर्ण शिवसेनाच विरोध करते ना नारायण राणेंना, कशासाठी त्यांना आणायचं? छगन भुजबळांची तरी काय गरज होती? छगन भुजबळांची तर गे गेल्या काही वर्षात कलंकित प्रतिमा झाली, त्यांना कशासाठी आणायचं शिवसेनेमध्ये? कोणीही आणणार नव्हतं त्यांना, कोण सगळ्यांचा विरोध होता शिवसेनेमध्ये, त्यामुळे प्रश्नच नव्हता. त्यामुळे रश्मी वहिनींनाही प्रश्न तिथे विरोध करण्याचा प्रश्न नाही, सगळ्या शिवसेनेचाच विरोध होता ना. अशा वेळी भरत शेठनी अशा प्रकारचं अशा प्रकारची कॉमेंट करून ही अतिशय चुकीची गोष्ट केलेली आहे. ज्या मातोश्रींनी भरत शेठ गोगावलेंना भरभरून दिलं, भरभरून संधी दिली, त्यांना तिकीट मिळाल्यामुळेच त्यांना काम करता आलं. ते पहिल्यांदा तिकीट दिल्यामुळे ते आमदार होऊ शकले, पुन्हा तिकीट दिलं त्यांना, तीनदा तिकीट दिलं उद्धव ठाकरेंनी, आणि त्या बळावरतीच ते मोठे झाले सर्वार्थाने. अशा वेळी ज्या पक्षांनी तुम्हाला सांभाळलं, ज्या मातोश्रींनी तुम्हाला सांभाळलं भरत शेठ, त्या मातोश्रीबद्दल अशा प्रकारचा कृतज्ञपणा करणं आणि रश्मी वहिनींचा त्यामध्ये उल्लेख करणं हे अतिशय दुर्दैवी आहे, कृतज्ञपणाचं तर आहे, अत्यंत खालच्या पातळीचा आणि वाईट आहे.
आणि हे कोणीही करू नये. राजकारणामध्ये एक पातळी सांभाळली पाहिजे, एक मूल्य असतात राजकारणाची, म्हणून काही सभ्यता असते, संस्कृती असते, त्याचा पूर्ण विसर पडलेला आहे. सत्ता, पैसा यामुळे माणसांची वखवख होते आणि मग वेडपिसं व्हायची पाळी होते. पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे अजूनही भरतशेठ गोगावले हे इतके अस्वस्थ झालेत की ते वाटेल ते बरळायला लागलेत, असं माझं स्पष्ट मत आहे. यापुढे तरी अशा प्रकारे बरळताना भरत शेठने दहा वेळा विचार केला पाहिजे आणि अशी चूक पुन्हा करू नये असं माझं त्यांना आवाहन आहे. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.